भारत एक गमतीदार देश आहे तो असा. डोक्यातल्या मारल्या गेलेल्या ऊच्या स्मरणार्थ बांधलेलं युकविहार. बुद्धांनी अहिंसा सत्य असा संदेश देणारा बुद्धधर्म स्थापन केला. मात्र त्यांनी बुद्धधर्माची सक्ती मात्र केली नाही. अशोकाने कलिंगच्या वॉरनंतर झालेली हिंसा बघितली आणि स्वतः बुद्धधर्म स्वीकारला आणि जगभर बुद्धधर्माचा प्रसार केला. तर अनेकांनी जैन किंवा बुद्धधर्म स्वीकारला, मात्र अशा राजांनी क्षात्रधर्म विसरले. यांच्यापैकीच एक kumarpal. यांनी अहिंसेचा अतिरेक केला. त्याने स्वतः जैन धर्म स्वीकारलाच, पण आपल्या देशामध्ये मांसाहार करणारे आणि मारणारे या सगळ्यांवरच बंदी आली. दंडनीय अपराध ठरवला गेला आणि असा अपराध करणाऱ्यांच्या शोधासाठी त्यांनी गुप्तहेरही नेमले. एकदा एका गुप्तहेराला मार्केटमध्ये एक व्यापारी आपल्या डोक्यातून ऊ काढून मारताना आढळला. त्याला ताबडतोब कैद केली गेली, राजासमोर आणलं गेलं. त्याला त्याच्या कुटुंबाला शिक्षा झाली आणि त्याची सारी मालमत्ती जप्त केली गेली. अर्थातच हे त्याच्याच बाबतीत झालं असं नव्हे, तर सर्वत्र हेच होतं. हा अतिरेक सुरू होता. याचा परिणाम nykaa Devi सारखा अपवाद सोडला तर बाकी सारे राजे असेच होते. स्वातंत्र्यवीर सावरकर अशा अहिंसेच्या अतिरेक्याचा काय परिणाम झाला ते अनेक उदाहरणं देऊन सांगतात. अर्थातच या अतिरेकी अहिंसेमुळे क्षात्र तेज मावळलं, राजे आपला धर्म सोडला. ज्या ज्या वेळेला आक्रांता चालून आले तेव्हा देशाचं प्रजेचं रक्षण करण्याच्या ऐवजी राजधानीतून पळ काढणं पसंत केलं. याचा परिणाम अनेक जे आक्रमक आले त्यांनी सुरुवातीला मंदिरं तोडली, राज्याची संपत्ती लुटली, माणसं मारली आणि ते निघून गेले. मात्र त्यांची भूक आता एवढ्यावर भागणारी नव्हती. दिल्लीत सत्ता स्थापन केल्यावर त्यांचं लक्ष वळलं Gujarat कडे. Gujarat चा AnhilWada किंवा Patan ही त्यांची राजधानी लुटली गेली. सगळं अख्खं राज्य अर्थातच नष्ट पावलं. कारण त्याच्यानंतरचेही राजे असेच अहिंसावादी होते. परिणामी Gujarat हे आता बनलं मुस्लिम किंवा बादशहांचं राज्य. chalukya साम्राज्य कायमचं पुसलं गेलं. त्याची जागा घेतली आता सुलतानांनी. हा आहे Gujarat चा पहिला सुलतान. Patan मध्ये कुठेही खुदाई केली तरी मिळतात पूर्वीच्या वैभवाचे अवशेष. ते या म्युझियममध्ये जमा करून ठेवले आहेत. कोणताही अतिरेक असा हा वाईटच, हे लक्षात ठेवा.